नमस्कार मंडळी, मी अभि कोटकर, कोकण युवा सेवा संस्थेचा संस्थापक आणि अध्यक्ष. सकाळीच एक पोस्ट टाकली होती आणि सध्या आता बरेच दिवस झाले नवीन फीचर्स आलेले आहेत फेसबुकमध्ये की तुम्ही 9 ग्रुपला शेअर करू शकताय. तर त्या ग्रुपला मी एक पोस्ट शेअर केली होती की कोकण म्हणजे काय हे तुम्ही तुमच्या शब्दात सांगा किंवा एका शब्दात सांगा. तर बऱ्याच लोकांची प्रतिक्रिया अशी आलेली आहे की कोकण म्हणजे स्वर्ग. मान्य आहे, कोकण म्हणजे स्वर्गच आहे, पण त्या स्वर्गाचा नरक होतोय हेही तितकंच आता खरं आहे. कारण आपण बघितलं की जे मागे एक दोन प्रकरणं झाली, आता जे पाकिस्तान जिंदाबादचं ज्याने स्टेटस लावलं होतं ते प्रकरण झालं, किंवा त्यानंतर सिंधुदुर्गामध्ये झालेलं प्रकरण आहे, बऱ्याच ठिकाणी अशी प्रकरणं झालेली आहेत. तर मित्रांनो, वाढते परप्रांतीय हे आपल्या कोकणला नरक बनवण्याचं काम करत आहेत आणि पुढे जर तुम्हाला नरकात राहायचं नसेल किंवा तुमच्या येणाऱ्या आपल्या भावी पिढीला नरकात ढकलायचं नसेल तर कृपया तुम्ही सावध व्हा आणि परप्रांतीयाला आपल्या गावापासून, आपल्या परिसरापासून दूर ठेवा. मित्रांनो बघा, एक सोपी गोष्ट आहे की प्रत्येक ग्रामपंचायत गावामध्ये ग्रामपंचायत असते किंवा एक दोन गावांची मिळून ग्रुप ग्रामपंचायत असते. तर मित्रांनो, तिथे जर तुम्ही बंदी घातलात ना तर ते आपल्या गावांमध्ये येऊच शकत नाही आहेत. हे साधी सरळ गोष्ट सगळ्यांना कळायला पाहिजे. मी बरेच दिवस पोस्ट करतो किंवा काय, तर मला बोलतात की तू यार फक्त मराठी मराठी करतोयस किंवा कोकण कोकण करतोयस. हा मित्रांनो, आपलं घर जर आपण सुरक्षित ठेवलं ना तर आपण दुसऱ्याचं घरसुद्धा वाचवू शकतो. आता लोक बोलतात की आपण भारत म्हणून एक आहोत, भारतीय म्हणून एक आहोत, शाळेत तुम्हाला हेच शिकवलं का? हां, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. भारत म्हणून आपण एकच आहोत. ज्या वेळेला भारताला गरज लागेल त्यावेळेला आम्ही भारतासाठीच लढणार. पण इथे प्रश्न माझ्या घराचा आहे, म्हणजे कोकणचा आहे, महाराष्ट्राचा आहे. तर पहिलं मी महाराष्ट्रासाठी लढणार. कारण का की तिथे आता वाढते परप्रांतीय आहेत. बघा, बँकांमध्ये जा, तुम्ही कुठेही जा, आता सगळीकडे चाललेल्या आहेत गोष्टी, व्हिडिओ काढून व्हिडिओ येत आहेत समोर, गोष्टी चाललेल्या आहेत म्हणजे व्हिडिओ येत आहेत. तर त्याच्यामध्ये असंच दिसतंय की परप्रांतीयांची जी मुजोरी आहे किंवा स्थानिक लोकांना मारहाण करणं, बघा ते पडेल ते काम करायला तयार असतात, याबद्दल दुमत नाहीच आहे. कारण ते एवढ्या लांबून आलेले आहेत, ते कमवायलाच आलेले आहेत आणि आपण तेवढं काय आपण जास्त विचार करत नाही, कारण आपल्या गरजा मर्यादित आहेत. आपण 8 तास नोकरी करणार, 12 तास नोकरी करणार आणि आपलं फॅमिली मेन, आपण फॅमिली मॅन असल्या कारणाने फॅमिलीला जास्त आपण व्हॅल्यू देतो. पण ते लोक फॅमिली आपली गावाला ठेवून येतात, इकडे जागा घेतात, जागा आपण भाड्याने देतोय किंवा विकत देतोय. मित्रांनो, जागा तुम्ही जर विकलात तर तुम्ही पुढची परिस्थिती अशी येईल की ते मालक बनून राहिलेत आणि आपण जसे ते परप्रांतातून आपल्या महाराष्ट्रात आले आहेत किंवा कोकणात आलेले आहेत, कारण मी कोकणचं प्रतिनिधित्व करतोय संस्थेचं एका, म्हणून मी जास्त करून कोकण शब्द वापरतो. पण हा प्रश्न फक्त कोकणचाच नाही आहे तर संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. बघा, मुंबई कोकणातच आहे. मुंबई हे लोक प्रत्येक टायमाला बोलतात की मुंबई अशी आहे, मुंबई तशी आहे. तुमच्या कोकणी माणूस तुम्ही बोलता की मुंबई कोकण, मुंबई कोकणातच आहे. विचार करा, पालघरपासून म्हणजे पालघर जिल्हा गुजरात बॉर्डरपासून कोकण खूप मोठा आहे. जेवढी समुद्र किनारपट्टी आहे तो कोकण आहे हा आम्हाला माहिती आहे, शाळेत शिकलो आहे आम्ही. पण आपण कोकण म्हणजे सध्या आपला महाराष्ट्राचाच विचार करूया, तेवढा मर्यादित आपण विचार करू तर त्यामध्ये तुम्हाला दिसेल की कोकण पालघरपासून सिंधुदुर्ग म्हणजे गोवा बॉर्डरपर्यंत आहे. आपण तेवढं काम करतोय त्या क्षेत्रांमध्ये, म्हणून मी तेवढ्याचाच विचार करतोय. तर तिथे मोस्ट ऑफ पालघर आणि ठाणा हा तर पूर्ण काबीज केलेलाच आहे परप्रांतीयांनी, कारण तिकडे ज्या आता सध्याच्या वाढलेल्या चाळी म्हणा किंवा बिल्डिंग्स म्हणा लोड बेरिंगमध्ये, तर मोस्ट ऑफ तुम्हाला 50% 60% तुम्ही म्हटलात तर तुम्हाला परप्रांतीयच भेटतील, भले ते भाड्यानं असोत किंवा त्यांचे स्वतःचे रूम असोत. पण हे प्रकरण खूप आपल्याला डोईजड जाणार आहेत. तर मित्रांनो, आता ती गोष्ट आपल्या रत्नागिरीत आणि सिंधुदुर्गात म्हणजे तळ कोकणात आपल्या, तर तिथे व्हायला नको आहे. रायगडमध्ये अर्धा पट्टा काबीज केलेला आहे, अर्धा पट्टा अजून बाकी आहे. पण म्हणून मी बोलतोय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या पट्ट्यात सध्याला ते कमी आहेत, नाही आहेत असे नाही, कमी आहेत. तर आत्ताच आपण जर हालचाल केलेल्या तरच आपण त्यांना थांबवू शकतो, नाहीतर मग झाले परत परप्रांतीय म्हणजे आले, त्याच्यामध्ये बिहारी आले, UPवाले आले, म्हणजे सगळेच. मी त्याच्यात जात कोणती घेणार नाही आहे किंवा धर्म कोणता घेणार नाही आहे, सर्व त्याच्यामध्ये आहेत. हिंदू असोत, मुस्लिम असोत, बौद्ध असोत, अजून अजून बऱ्याच गोष्टी आहेत. कारण आपला देश हा भरपूर जाती आणि भरपूर त्याच्यामध्ये धर्म आहेत, ख्रिश्चन आहेत, असे बरेच बरेच धर्म आहेत. तर त्याच्यामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे की जर ग्रुप ग्रामपंचायतीनं किंवा ग्रामपंचायतीनं जर विचार केला प्रत्येक सरपंचाने, ते आपल्या गावामध्ये किंवा आपली जी काय हद्द आहे त्या हद्दीमध्ये परप्रांतीयांना स्थान द्यायचं नाही, भले तो विक्रेता असो किंवा दुकानदार असो.
म्हणजे दुकानांना जागा भाड्यानं देऊच नका मी तर म्हणेन. पण जर समजा फेरीवाला आहे, विक्रेता, भंगारवाले म्हणा किंवा काय म्हणा, तर कृपया त्यांना बंदी घाला. कारण जर आपण हे केलं नाही तर उद्या ते आपल्याच उरावरती बसणार आहेत आणि पुढच्या पिढीला आपल्याकडे हिंदीमध्ये बोलावं लागेल. आता बऱ्याच ठिकाणी मी बघतो, मी साखरप्यात पेट्रोल पंपाच्या इथं गेल्याच्या नंतर तिथे कधी हवा भरायला, बाईकमध्ये हवा भरायला वगैरे गेलं तर तो सरळ सरळ ते लोक हिंदीत बोलतात. म्हणजे त्यांना मराठीचं आपण धाक दिलाच नाही आहे आणि धाक हा पाहिजेच. तर त्यामुळे कृपया करून आपल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील परप्रांतीयांना बाहेर काढा, नाहीतर खूप भारी पडणार आहे. आणि हे आत्तापर्यंत आवाक्यात आहे, बऱ्याचशा जमिनी विकल्या गेलेल्या आहेत, मी नाही म्हणत नाही आहे, पण ज्या अजून बाकी आहेत त्या विकू नका परप्रांतीयांना. जर विकायच्या असतील तर त्या स्थानिकांना विका, तरच कुठेतरी आपण आपल्या कोकणचं सौंदर्य आणि जो स्वर्ग आहे तो राखू शकतो, नाहीतर तो नरक होणार एवढं लिहून घ्या. आम्ही प्रयत्न करतोच आहे. आता प्रत्येक ग्रामपंचायतींना आमच्या कोकण युवा सेवा संस्थेतर्फे आपले लेटर्स जाणार आहेत. ह्या दृष्टीनं लवकरच त्यावरती आमची चर्चा सुरू आहे किंवा मीटिंग्समध्ये आमच्या होईल फायनल की केव्हापासून सुरुवात करायची. पण लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत पोचतील. आता स्थानिक नेते मंडळी आहे किंवा काय, आता त्यांनी साथ दिली पाहिजे. जर नाही दिली तर त्यांच्याशिवाय आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीला जाऊन आपण लेटर देणार आहोत, तहसीलदार केव्हापासून देणार आहोत हे लवकरच आम्ही तुम्हाला मीटिंग्स वगैरे झाल्याच्या नंतर कळवू. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल संस्थेला तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा, मला मेसेज करा, मी तुम्हाला ग्रुपला जॉईन करत जाईन. त्यानंतर आपल्या फेसबुक, यूट्यूब, इन्स्टाच्या आपण लिंक्स त्याच्यामध्ये देतो आहे, तर त्यामध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या माहिती मिळत जातील लवकरात लवकर. आणि तुम्ही जर व्हॉट्सअपद्वारे टचमध्ये राहिलात तर तरीसुद्धा तुम्हाला मिळतील माहिती. तर तोपर्यंत धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स देईन की मी केव्हा आम्ही सुरुवात करतो आहे. आणि असं नाही आहे की मी तिकडे सर्व ठिकाणी मी पोचेन, पण तिकडची जर मंडळी म्हणजे प्रत्येक गावातून जरी कोणी आम्हाला एक मंडळी जरी मिळालं तरी पण आम्ही त्यांच्याद्वारे तिथपर्यंत पोचण्याचा आमचा नक्कीच मानस असेल. तर तुमच्या गावात परप्रांतीय आहेत की नाही, आणि जर असतील तर त्यांना बाहेर काढायला तुम्ही काय डोक्यामध्ये तुमच्या विचार आहेत? माझा विचार तर मी सांगितलं आहे, पण तुमच्या डोक्यामध्ये काय विचार आहेत तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मला व्हॉट्सअप केलात तरी चालेल, पण कमेंटमध्ये सांगितलं तर तुमचे विचार इतरांनासुद्धा कळतील, जेणेकरून काही मंडळी असते ती कमेंट वाचायला आलेली असते, तर त्यांना आपल्याला बाहेर काढायला थोडीशी मदत होईल. की असं नाही की प्रत्येक माणसाने आम्हाला जॉईन करून तुम्ही ते करा, तुम्ही स्वतःहून सुद्धा करू शकताय. आपला कोकण खाली झाला पाहिजे ह्या परप्रांतीयांपासून, एवढाच आमचा मानस आहे. तर त्यामुळे परप्रांतीय मुक्त कोकण हेच आपलं ध्येय आहे. जसं मराठी भाषेचा दर्जा हा उत्तम राहिला पाहिजे, तसं कोकण हे आपलं अबाधित राहिलं पाहिजे, यासाठी आपण लढतोय आणि पुढेही लढत राहणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही जेवढं काही शक्य होईल तेवढ्या गोष्टी करा. आतापर्यंत जे झालं आहे त्याचा विचार करू नका, पण पुढे होऊ नये याचा विचार करा आणि नक्कीच आपण ह्यामध्ये सक्सेसफुल होऊ ह्या दृष्टीनंच विचार करा. कारण पॉझिटिव्ह गोष्ट तुम्ही विचारात आणलात तर पॉझिटिव्ह गोष्ट घडतील, जास्त निगेटिव्ह विचार केलात तर निगेटिव्ह गोष्टी घडत जाणार. हा एक सल्ला आहे. तर कृपया तुम्ही आम्हाला जॉईन व्हा आणि लवकरात लवकर आपण ह्यावरती तोडगा काढू. धन्यवाद.